M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इस्लामपूर शहरामध्ये महाविकास आघाडीची कॉर्नर सभा. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक तीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इस्लामपूर शहरामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांचे ठिकठिकाणी कॉर्नर सभा आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद कॉर्नर सभेला दिला. यावेळी या कॉर्नर सभेमध्ये अध्यक्षस्थानी प्रतीक जयंत पाटील, शामराव पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद, आम आदमी पार्टीचे गजानन पाटील, राष्ट्रीय काँग्रेसचे राजेंद्र शिंदे, माजी नगरसेवक खंडेराव जाधव, चिमण डांगे, शहाजी पाटील, महिला शहराध्यक्ष पुष्पलता खरात, रोजा किणीकर, शिवसेनेचे महिला आघाडीच्या अध्यक्षा रंजना पवार, शहर प्रमुख अनिता जंग, आर आर पाटील आदी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
सांगली जिल्हा खरं तर राजाराम बापूंच्या पासून जयंत पाटलांच्या पर्यंत आणि आता आपली तिसरी पिढी प्रतीकदादांच्या पर्यंत हा विकासाला मतदान देणारी आहे. आणि आत्ताचा उमेदवार म्हणजे प्रति जयंत पाटील आहेत. ही जयंत पाटलाच्या अस्तित्वाची लढाई. आज जयंत पाटील ही प्रतिबिंब आपण पूर्ण महाराष्ट्रभर बघतो. खरं तर मी आवर्जून या महापुरुषांचं नाव घेतलं कारण आज या महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई आहे. आज आपल्या महाराष्ट्र तोडण्याचं काम चाललेलं आहे. महाराष्ट्रात जे जे पक्ष आहेत, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, हे पक्ष तोडायचे, हा महाराष्ट्र तोडायचा, मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची, चित्र वेगळं दाखवायचं, गुजराती महाराष्ट्र करायचा, मुसलमान हिंदू मुसलमान करायचं, एवढंच राजकारण फक्त चाललेलं आहे. आणि अबकी बार चारसो पार दादानी प्रत्येक भाषणात सांगितलं आहे. मित्र, एखादी गोष्ट होत नसेल तर ती शंभर वेळा लबाड बोलायची असते तर माणसाला ती खरी वाटते. तसं हा मोदी, मी तर
त्यांचा प्रचार केला कारण उमेदवार आमचा होता, परंतु त्यांनी ही गद्दारी केली. जे घर इचलकरंजी भागामध्ये राजकारणापासून अलिप्त झालेलं होतं, मानेंच्या आई खासदार होत्या, त्यांच्या आजोबा खासदार होते, धैर्यशील मानेंना हे घर पूर्ण राजकारणापासून अलिप्त झालेलं असताना देखील उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला. दोन महिन्यामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना खासदार केलं, परंतु खासदार आणि दोन वर्षामध्ये पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलं आणि निश्चितपणानं या इस्लामपूर शहराची जनता गद्दारांना गाठल्याशिवाय राहणार नाही. त्याचा आत्मविश्वास आम्हा शिवसैनिकामध्ये आहे, कारण ही संस्कृती आपली नाही, गद्दारांना तुम्ही कुठेही थारा देणार नाही, हा आत्मविश्वास आम्हाला आहे. असो, पंधरा वर्षापूर्वी ज्या भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी देशावर राज्य करण्याच्या दृष्टीनं निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक तुम्हाला आव्हानं दिली, सांगितलं तुम्हाला की आम्ही.
महागाईच्या मुद्द्यामध्ये काय सांगितलं की महागाई एवढी प्रचंड वाढली आहे, म्हणजे चारशे रुपये सिलेंडर, हा सिलेंडर चारशे रुपये कसा जाऊ शकतो हा त्यांनी प्रश्न मांडला. जर चारशे रुपये आज सिलेंडर आहे, तुम्ही मला मा-, मतदान द्या, मी तुम्हाला पुढच्या निवड झाल्या, माझी निवड झाल्यानंतरच मी तुम्हाला हे अडीचशे रुपये करून देतो. आता त्याच्यानंतर, त्याच्यानंतर परत एकदा त्यांनी काय सांगितलं, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढली आहे, बेरोजगारी वाढली आहे तर तुम्हाला रोजगार पाहिजे, कुणाला रोजगार पाहिजे? इथं या युवकांना रोजगार पाहिजे, तर युवकांना मी रोजगार देतो, मला निवडून आणा, मी तुम्हाला दोन कोटी रोजगार देतो. आज रोजगारबद्दल काय प्रश्न उत्तर नाही, आज आपल्या महागाईबद्दल काय उत्तर नाही, आणि तर भ्रष्टाचार तर त्याचं तर विसरूनच जावा, कारण त्या काळामध्ये एवढे मोठे आकडे आपल्या समोर यायचे आणि टी व्हीवरती टेलिकॉम घोटाळा, हा घोटाळा, तो घोटाळा, पण आज दहा वर्षानंतर त्याच्याबद्दल ही कुठली चर्चा नाही. आज भ्रष्टाचाराबद्दल त्यांनी काय सांगितलेलं की ना खाऊंगा और न खाने दूंगा, ह्या मावशींना बरोबर आठवतं, पण खरं काय आहे ते तुम्ही ते ऐकलं नाही मावशी बरोबर, मी पण ऐकलं नाही. त्यांनी खरं काय सांगितलं, खाऊंगा और जो भी खाएगा उसको मेरे साथ लेके जाऊंगा. ही खरी परिस्थिती आहे. आज तुम्ही बघा सगळे लोक कुणाबरोबर, त्यांच्याबरोबर. आज मागच्या दहा वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या देशामध्ये असे संकट आली आहेत, आपल्या एवढ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडल्यात. खरं तर आपण नागरिक म्हणून विचार करायला पाहिजे की खरं आपण कुणाला आपलं मतदान देतोय. म्हणजे जेव्हा आपण विचार करतो आणि ह्या जर गोष्टी जर बाहेर महिलांच्यावरती अत्याचार असेल, मी काही दिवसापूर्वीच आष्टामध्ये शिराळकर नरकामध्ये होतो, शिराळकर कॉलनीमध्ये, तिथं मी बसून तिथं एक असंच एक भाषण देत होतो, कारण तिथं एक आमचा दौरा सुरू होता. त्यावेळी मी एका मणिपूरचा किस्सा सांगत होतो आणि खरं परिस्थिती काय झाली आणि खरं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.